नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांत निमित्त आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत मऊ खुसखुशीत असे अर्धा किलो प्रमाणात तिळाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम गावरान तीळ घेतलेले आहेत. पॉलिशचे तीळ वापरायचे नाहीत, गावरान तीळच घ्यायचे आहेत, कारण गावरान तीळ हे चविष्ट आणि पौष्टिक असतात. आणि हा अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी साधा गूळ घेतलेला आहे, तुम्ही चिक्कीचा पण गूळ घेऊ शकता. पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडर ऐच्छिक आहे, नाही घातली तरी पण चालेल. एक चमचा साजूक तूप लागणार आहे आपल्याला. ह्या प्रमाणात अर्धा किलो तिळाचे लाडू तयार होतात. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे जाड तळ असलेली कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहेत. शेंगदाणे जर फास्ट गॅसवर भाजले तर ते वरतून पटकन काळे होतात, पण आतून त्यातला ओलसरपणा राहिल्यामुळे लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते. हे शेंगदाणे मी साल तडकेपर्यंत मंद गॅसवर भाजून घेते. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ पण आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला चटचट उडेपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत, जास्त काळपट करायचे नाहीयेत. तीळ जर जास्त काळपट झाले तर ते लाडू करपट लागतात आणि पूर्ण लाडूची चव बिघडून जाते. तीळ चांगले भाजून झालेले आहेत आणि ते असे चटचट उडायला लागलेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे भाजायचे नाहीयेत. पटकन तीळ आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायचे आहेत. कढई गरम असल्यामुळे परत ते काळपट होऊ शकतात. भाजून घेतलेले शेंगदाणे थंड झालेत. आता आपल्याला अशा प्रकारे एका वाटीने किंवा पेल्याने असे ते शेंगदाण्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. मी वाटीने करते, तुम्ही कॉटनच्या रुमालामध्ये बांधून त्याच्यावर लाटण्याने पण प्रेस करून बारीक करू शकता. अशा प्रकारे शेंगदाणे आपण तोडून घेतल्यामुळे त्याचे साल पण वेगळे होतात आणि त्याचे एका शेंगदाण्याचे चार चार ते पाच तुकडे पण होतात. हे शेंगदाणे आपण मंद गॅसवर भाजल्यामुळे एकदम असे क्रंची झालेले आहेत आणि ते लाडूमध्ये खूप छान लागतात.
पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला आता पाक करायला घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी मी परत आता गॅस चालू केलेला आहे आणि कढई गरम करून घेतले. त्यात एक चमचा साजूक तूप घ्यायचंय. तूप नाही वापरलं तरी चालतं, पण तूप घातल्यामुळे लाडवांना एक छान अशी चकाकी येते. तूप वितळलेलं आहे. आता आपण यात बारीक चिरलेला गूळ घालणार आहोत आणि गूळ घातल्यावर अगदी दोन चमचे पाणी घालायचंय. पाणी जास्त घालायचं नाहीये, दोन चमचेच घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ लवकर विरघळतो आणि आपला पाक पण मऊ होतो. आता आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ विरघळलेला आहे. हा गूळ विरघळायला दोन ते तीन मिनिटं लागलेली आहेत मंद गॅसवर. आता आपण थोडा अजून पाक हा शिजवून घ्यायचा आहे एक मिनिटभर. एक मिनिट मी पाक शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता असे थोडेसे बाजूनी बबल्स यायला लागलेत. आता आपण पाक चेक करूया. अशी वाटी घेऊन त्यात पाणी घ्यायचं आणि हा पाक बघू शकता तुम्ही असा जेलीसारखा झालेला आहे. याची गोळी तयार नाही होत, म्हणजे अजून पाक आपला तयार झालेला नाहीये. जास्त पण कडक पाक आपल्याला करायचा नाहीये, मध्यम गोळी होईपर्यंतच आपल्याला पाक तयार करायचा आहे. अजून एक मिनिटभर आपण पाक शिजवून घेऊयात. अजून एक ते दोन मिनिटं आपण मंद गॅसवर पाक शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग पण थोडा डार्क झालेला आहे पाकाचा. आता आपण पुन्हा पाण्यामध्ये थोडासा पाक घेऊयात. तोपर्यंत आपण गॅस बंद करूया, कारण जर पाक तयार झालेला असेल तर तो आपण पाक चेक करेपर्यंत पुढे जाऊ शकतो आणि मग पाक कडक होईल. पाक कडक होईल आणि मग तो लाडूचा पाक न तयार होता चिक्कीचा पाक तयार होईल. हे आपण आता थंड पाक थंड करून घेतलाय आणि हा असा गोळी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता असा गोळी तयार झालेली आहे, हाताला चिकटत पण नाहीये आणि आपला पाक तयार झालेला आहे लाडूचा. गॅस मी पाक चेक करायच्या आधीच बंद केलेला होता. आता आपण यात हे भाजून बारीक केलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घालायचे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. पाक गरम असतानाच आपल्याला सर्व जिन्नस ॲड करायचे आणि ही पाव चमचा वेलची आणि पटकन आपल्याला पाकात हे मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मी गॅस बंद केलेला आहे.
सर्व जिन्नस मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. लाडूचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं कडक पण झालेलं नाहीये आणि जास्त मऊ पण झालेलं नाहीये. एकदम परफेक्ट असं आपलं तिळाच्या लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे पटकन ताटात काढून घेऊया. मिश्रण आपण एका ताटात काढून घेतलेलं आहे. आपल्याला आता मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्याला हाताला चटका बसू नये म्हणून मी इथे थोडंसं वाटीत पाणी घेतले. हाताला थोडं पाणी लावायचं आणि आपल्याला ज्या साईजचे लाडू हवेत तेवढं मिश्रण घेऊन पटकन लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती इझिली लाडू वळले जात आहेत. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. थोडंसं मिश्रण राहिल्यावर थंड झालं होतं आणि त्यामुळे लाडू वळले जात नव्हते, म्हणून मी कढईत परत गरम करून घेतलं मिश्रण आणि परत गरम करून घेतल्यामुळे थोडंसं मऊ होतं परत आणि त्यामुळे लाडू वळले जातात. अर्धा किलोच्या प्रमाणात एकटा माणूस लाडू बनवू शकतो, पण जर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्हाला कोणाला तरी सोबत घ्यावं लागेल. आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते लाडू आपले किती छान असे खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पण या संक्रांतीला लाडू बाहेरून विकत न आणता घरी माझ्या या पद्धतीने लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.